आरग खटाव परिसरात महायुती उमेदवाराचा जोरदार प्रचार. आरग जिल्हा परिषद गट उमेदवार सौ शोभा वसंत खोत, खटाव पंचायत समिती गण उमेदवार सौ जयश्री मारुती पाटील तसेच आरग पंचायत समिती गण उमेदवार श्री विनोद वसंत गायकवाड यांनी प्रचाराचा वेग वाढवत नागरिकांशी थेट संवाद साधला. घराघरात भेटी, गाठीभेटी, चौकसभा व छोट्या प्रचार सभा घेत मतदारांशी थेट संवाद साधण्यात आला. या प्रचार दौऱ्यात नागरिकांनी आपल्या समस्या, अपेक्षा व सूचना मोकळेपणाने मांडल्या. पाणीपुरवठा, रस्ते, आरोग्य, शिक्षण, शेती, युवकांसाठी रोजगार यासारख्या मुद्द्यांवर उमेदवारांनी सकारात्मक भूमिका मांडत विकासात्मक कटिबद्ध असल्याचा विश्वास दिला विकासासाठी कटिबद्ध असल्याचा विश्वास दिला. या प्रचार कार्यक्रमांना आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांची उपस्थिती लाभली. त्यांनी उपस्थितांना संबोधित करत सांगितले की स्थानिक स्वराज्य संस्थांमधून सक्षम, प्रामाणिक, विकासाभिमुख नेतृत्व निवडून दिल्यास गावाचा सर्वांगीण विकास साधता येईल. त्यांनी उमेदवारांच्या कार्याची माहिती देत त्यांना भरभरून पाठिंबा देण्याचे आवाहन केले. प्रचारादरम्यान महिला, युवक व ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. आगामी काळातही प्रचार अधिक व्यापक पद्धतीने राबवण्यात येणार असल्याचे उमेदवारांनी सांगितले. अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.